नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी हना तेरेझा बोल्चकोवा, चेक रिपब्लिक येथे राहते. प्रिय श्री परमज्योती, मला माझा अनुभव सांगण्याची संधी दिल्याबद्दल खूप धन्यवाद. दोन हजार अकरामध्ये मी वन्नेसमध्ये आले. त्यावेळेस माझ्याजवळ प्रेमळ जोडीदार, प्रेमळ परिवार होता. आवडणारी नोकरी होती, ज्यात मी यशस्वी व समाधानी होते. मी प्रवास करत होते. माझ्या आयुष्यासाठी पुरेसा पैसा माझ्याकडे होता आणि मी आध्यात्मिक साधक होते. पण एक दिवस मी उठले तेव्हा ही एक भावना मनात होती, अशाच प्रकारे मी माझ्या आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत राहणार आहे का? मला लक्षात आले की माझ्या आत आनंद नव्हता, तळमळ नव्हती व उत्साह नव्हता. एखाद्या वाळवंटाप्रमाणे माझी आंतरिक स्थिती कोरडी होती. त्यानंतर थोड्याच दिवसात मी प्रथमच भारतातील वन्नेस युनिव्हर्सिटीत गेले. जणू कुठल्या तरी शक्तीने मला तिथे ढकलले होते. भारतातील वन्नेस युनिव्हर्सिटीत तिथली ऊर्जा बघून, तिथे प्रवाहित होणारा अनुग्रह बघून व आम्हाला मिळत असलेल्या शिकवणी बघून मी चकित झाले होते. तिथे सर्व काही विस्मित करणारे होते. एका कम्युनिस्ट देशात भौतिक पद्धतीत अध्यात्माच्या शक्तिशाली विरोधी शिक्षणात वाढलेल्या माझ्यासारख्या व्यक्तीला वन्नेस युनिव्हर्सिटीत ईश्वरासोबत दृढ संबंध प्राप्त झाला आणि तेव्हापासून तो अजून जास्त घनिष्ठ होत आहे. तेव्हापासून वन्नेसने भारतात पाश्चिमात्य लोकांसाठी केलेल्या प्रत्येक कोर्समध्ये, कार्यक्रमामध्ये व ऑनलाईन कार्यक्रमात मी भाग घेतला आहे. तीन वर्षापूर्वी पाच दिवसाच्या कोर्समध्ये श्री परमज्योतींनी माझा आंतरिक संवाद बंद केला. हे अचानक झाले. मी उठले आणि माझ्या लक्षात आले की सतत टीका करणारा माझा आंतरिक संवाद गायब झाला आहे आणि ते खूप आश्चर्यचकित करणारे होते. तेव्हापासून दुसऱ्या कोणाला मला काही सांगायचे असेल तेव्हाच विचार येतात, अन्यथा फक्त शांतता व शांती असते. कधीकधी खुशी, आनंद व कधी करूणा असते. फक्त वर्तमान क्षण असतो. मला एखादी समस्या सोडवायची असते तेव्हा निराकरण अचानक माझ्यासमोर प्रकट होते. कधीकधी अनेक पर्याय समोर येतात, जणू काही आंतरिक मार्गदर्शन सुरू होते. कधीकधी ईश्वर माझे शरीर वापरतो व ज्या गोष्टी करणे आवश्यक आहे त्या गोष्टी मी करू शकले असते त्यापेक्षा कितीतरी तीव्र गतीने करतो. माझ्या सभोवतालच्या लोकांना ईश्वर कशी मदत करत असतो ते मी बघू शकत आहे. ईश्वराचा त्या गोष्टीतही हस्तक्षेप असतो ज्या समाजासाठी आवश्यक आहेत. हे म्हणजे असे आहे की लोकांच्या अचेतनमधून मानव कल्याणासाठी ईश्वर परिस्थिती नियंत्रित करतो. मला हेही समजले आहे की मी वन्नेसमध्ये आल्यापासून माझे मृत्युमुखी पडलेले सर्व प्रियजन परम करुण परमज्योतींचा भाग बनले आहेत.
ईश्वर खूप विनोदी आहेत. कधीकधी ते मस्करी करतात व माझ्याभोवती गंमतशीर परिस्थिती निर्माण करतात. प्रिय श्री परमज्योती, आमच्यासाठी, मानवतेसाठी तुम्ही जे काय करत आहात त्यासाठी खूप धन्यवाद. कल्की आर्मीसाठी माझी निवड केल्याबद्दल खूप धन्यवाद.